नमस्कार मित्रांनो, मॅजिक बॉन्ड चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललोय पोहायला. एक धबधबा आहे, इथनं वाट आहे गाडी जायची. आम्ही चालत पण जाऊ शकतो गावावरून, गावामधून वाट जाते चालत गेलं तर. कसं थोडं लांब असल्यामुळे आम्हाला बाईकने ते जवळ पडतं, त्यामुळे आम्ही आता बाईकने जातोय. हा वैभव वैभव थोडी आज ॲडव्हेंचर ड्रायव्हिंग करतोय. त्याला आज ड्रायव्हिंग केल्यासारखं वाटतंय मस्त जरा. अजून येत आहेत अर्जुन वगैरे, ते पुढे चालत आहेत तिकडे. रस्ता खराब असल्यामुळे हळूहळू हळू आपले जातोय. तर तुम्हाला आम्ही आपला मस्त waterfall आहे तो दाखवतो. इकडे मागण्या येत आहे माझ्याकडे वैभव अनिकेत, अजून पण पुढे येतात मागून. कॉमेंट्री मॅन अनिकेत. आलो गावातनं ॲडव्हेंचर ड्रायव्हिंग आलोय. बघू शकता पाणी तुम्ही, वडा वडा माळ म्हणतात त्याला. आंब्याची बाग बघा इकडे. आता वैभव काय, वैभवचा स्पीड वाढतोय, रस्ता भेटला त्याला चांगला. अनिकेत, अनिकेत. चिऱ्याची खाण आहे इथे. मी आता पोहोचलोय. अर्जुन वगैरे आले तिथे, एक जण येतात इथे आता.
हा बघा अर्जुन पुढे आलं.
मागे होता वाटतं. मला वाटतं गर्दी आहे थोडी.
गर्दी आहे.
आपण आता तिथे जाऊन बघूया. चला. राजू कुठे राहिला?
राजू येतोय मग.
दिनेश, मला वाटतं पाणी कमी आहे. 2-3 दिवस पाऊस नाही पडलेला.
हा ना?
तर पण तिथे गेल्याशिवाय आपल्याला काय समजणार नाही.
हा, इथून खाली जायचं रस्ता आहे, इथून खाली गेले.
या रोडने असा आता आधी 3-4 वर्षापूर्वी ना पूर्ण पॅक होतं.
हा रस्ता पण नव्हता, हा जो आता नवीन रस्ता झालाय रस्ता पण नव्हता.
जयवंत, किती उशीर?
5 मिनिटाचं झालं.
5 मिनिटं? इथले इथले जायला 5 मिनिटं.
व्हिडिओ करू नको, ट्रॅफिक वाल्यांनी बघल्यानी नंबर प्लेट माझ्यावर पाहिजे.
चल विराज, तुझा फोन पाहिजे आम्हाला वॉटरप्रूफ. निसर्गाने केलेला सुंदर चमत्कार आता आपण पाहणार आहोत.
हा हा हा, काय ते धबधबे.
गणेश, रास्ता माहिती आहे का तुला? मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितला असाल दिनेश.
आहे बघा, स्वतःच्या जबाबदारीवर धबधब्यावर प्रवेश करावे.
हानिकारक झाल्यास मालक जबाबदार राहणार नाही.
आणि झाल्यास जमीन मालक जबाबदार. रस्ता बघू शकता तुम्ही.
हा छोटा भाऊ अमृत. अमृत से हाय.
होय होय होय. तिकडे
थोडा रस्ता जरा डेंजर आहे, त्यामुळे इकडे जर कोणी येत असेल तर थोडं सांभाळून यावे.
बनियान
पागल झाली तुझी.
मग किती दिवसांनी बघितलं बाबा.
निसर्गाचा सुंदर चमत्कार.
वर गेली की मांगडी.
धबधब्यावर ते प्लॅस्टिक टाकू नये. येतात येतात.
नाही.
तर चला आम्ही निघतोय. राजू चला आम्ही, चल बाई आपण आता पुढे जाऊया. दिनेश चल निघूया, जास्त वेळ वाजले, 5 वाजले आता. खूप मजा, खूप आनंद झाला. खूप वर्षांनी इकडे आलो आहे. दिनेश जवळजवळ 2-3 वर्षांनी इकडे आलाय. किती वर्षांनी? अमृतने पण आमची खूप आनंद घेतला या. वैभव वरती जाऊन थोडं सुख, खूप दमायला झालं. दिनेश हो, भूक लागली आहे खूप यार.
आपण ना
काय बोलतो, काय खाऊ शकतो?
काय नाही, तुला मित्र आहे पण त्याला प्यावलं येऊन
आनंद गगनात मावेना.
खाली प्यावता.
खूप मजा येली पण तेव्हा, बऱ्याच वर्षांनी येलो आपण. शांत सुंदर आणि मनमोहक दृश्य. बोल दिनेश काहीतरी दोन शब्द.
ते फोर व्हीलर घेऊन गेले.
चला जाऊ आता. मजा भरपूर पोहलो
1-1.5-2 वर्षानंतर.
आधी आम्ही लहानपणी आम्ही दर रविवार गुरुवार जेव्हा सुट्टी असेल तेव्हा शाळेला कॉलेजला तेव्हा आम्ही यायचो.
माणसं पण इकडे कमी होती.
काय रे?
गाडी पण तू या अनिकेत,
जागा असेल उतरूया.
चल गाडी काढ
चल
थंय थंय जागा.
वैभव.
जागा हा मी कोणतो
हा आपण हा.
आता परत कधी यायचं इथे?
येऊ ना आपण, टाइम भेटला 2-3 दिवसात येऊ, नाही तर काय पुढच्या वर्षी.
पुढल्या वर्षी पुन्हा आनंद घेऊया या
हे
तोपर्यंत आता समुद्र हा फक्त पावसाळ्यातच असतो.
सणाचा. हा फक्त पावसाळ्याचे 3 महिनेच हा धबधबा चालू असतो आणि बाकीचे महिने तिथे पाणी नसतं.
हा पावसाळा सीझन तोपर्यंत, नंतर काय. हो. बाकी सुकं असतं सगळं. चला मग बाय.
चला मग भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि अजून व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा मॅजिक बॉन्ड चॅनलला, कमेंट करा.
Like करा, शेअर करा.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला सांगा. तर बाय बाय.